लक्षात ठेवायचं, माझ्या जीवनात जर मी भक्ती तुटकी मुटकी का होईना पण मनापासून करणार असेल, त्याच्यामध्ये मनापासून प्रेम असेल, अरे मी बघतो, खरंच सांगतो, एक चूक झाली, खूप मोठी चूक झाली, माझ्या हातून झाली, मला खूप वाईट वाटतंय, तुझं सांगायला मला काही लाज वाटणार नाही. संस्थेच्या काही कामांमध्ये काही गोष्टी पाहणं आवश्यक असतं. काही असं व्हायला लागलं, केंद्रावरती भांडणं व्हायला लागली आणि मग एक ग्रुप बाहेर पडून वेगळी परत केंद्र स्थापन करणार, 10-15 लोकांना घेऊन, मग त्यांचे जुने संबंध मग त्यांनी पादुका द्यायला पाहिजेत, अशा गोष्टी वाढायला लागल्या. आपण नियम केला की अमुक अमुक लोकसंख्या येत असेल उपस्थिती तर पादुका मिळते. आणि त्यामुळे काही जणांच्या पादुका आपल्याला थांबवायला लागल्या. आणि त्या लोकांनी जो आकांत मांडला, डोळ्यातून पाणी वाहताना बघताय ना माझ्या, ते पाणी थांबतच नाही माझ्या क्षणापासून. कंटिन्युअसली त्या लोकांची जी वेदना, त्यांचं माझ्यावरचं प्रेम, त्यांची ती हाक, त्यांचं ते शल्य, त्यांचं दुःख, I am sorry to everybody. म्हणून सांगतो मी प्रत्येकाला सॉरी म्हणतो मनापासून की राजानो मी चुकलो, मी तुम्हाला दुखवलं, मला खूप वाईट वाटतंय, परंतु आतापर्यंत ज्यांच्याकडे पादुका आहे त्या सगळ्यांना पादुका मिळतील. मात्र ह्यापुढे पादुका, नवीन पादुका मिळायच्या असतील तर मात्र 50 क्रायटेरिया लागावाच लागेल, नाहीतर केंद्राच्या संख्येला काय मर्यादाच उरणार नाही. काही घरात बी जाऊन माणसांची मिळून एक केंद्र आहे, त्याला पादुका देऊन कसं चाललंय, प्रत्येक गुण आपापल्या घरी केंद्र स्थापन करेल. म्हणजे आजपर्यंत त्यांच्याकडे पादुका होत्या त्यांना पादुका मिळतील असं मी जाहीर केलेलं आहे. 18 केंद्रांना पादुका आपण ऑलरेडी परवा दिलेल्या आहेत, परवा आणि काल मिळून 18 केंद्रांना पादुका दिल्या आहेत ज्यांना आपण नाकारल्या होत्या. पण मनापासून सांगतो, मी कधी कोणाला सॉरी म्हणत नाही, पण आज सगळ्यांना सॉरी म्हणतो आहे. I am sorry, love you, love you all, always. Hari Om, Shriram, Ambadne.